Sanej Ayurvedic food supplement and medicine. Akola जिल्ह्यातील उरळ पोलीस ठाण्याच्या हद्दीतील घटना. अकोला जिल्हा परिषदचा शाळेचा नराधम शिक्षक. बदलापूर येथील शाळेतील लैंगिक अत्याचाराचे प्रकरण राज्यात गाजत असतानाच अकोला जिल्ह्यातील काझीखेड इथं जिल्हा परिषदेच्या शिक्षकानं सहा मुलींचा लैंगिक छळ केल्याची संतापजनक घटना आता उघडकीस आली आहे. आज संध्याकाळी या प्रकरणी आरोपी शिक्षक प्रमोद सरदार विरुद्ध कलम तीनशे चोपन्ननुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. हा शिक्षक वर्ग आठवीच्या मुलींना अश्लील व्हिडिओ दाखवत होता. हा शिक्षक गेल्या चार महिन्यापासून शाळेतील शिकणाऱ्या मुलींचा छळ करत होता. विद्यार्थिनींना अश्लील चित्रपट दाखवून वाईट स्पर्श करत होता. त्याचप्रमाणे त्यांच्याशी अश्लील गप्पाही मारायचा. अखेर आज पीडित विद्यार्थिनींनी याबाबत पालकांना सांगितल्यानंतर प्रमोदचे विकृत कृत्य उघडकीस आलंय. पालकांनी उरळ पोलिसांकडे धाव घेत शिक्षकाविरोधात तक्रार दाखल केली आहे, तर सहा मुलींचं बयान सुद्धा घेण्यात आले. या प्रकरणी उरळ पोलिसांना शिक्षकांच्या विरोधात गुन्हा दाखल करून त्यांना अटक केली आहे. Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.